शेतकरी मित्रांनो, आपण आता एका अशा वनस्पतीबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहोत आणि त्याचं औषध पण आपण आपल्या पिकासाठी बनवणार आहोत. हे आहेत आपल्या भागातला पळस. आता उन्हाळ्यामध्ये या पळसाला अशी फुलं लागलेली असतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आपण हे पळसाचे फुलं नेऊन याच्यापासून आपण बोरान बनवणार आहोत. तर बोरानची पद्धत तुम्हाला मी फुलं वेचल्यानंतर दाखवलंच. आपण पळसाची फुलं आणल्यानंतर हे बघू शकता, आता या टाकीमध्ये आपण बोरान हे औषध आता बनवणार आहोत या पळसाच्या फुलापासून. तर यासाठी आपल्याला ही टाकी घेतली आपण 40 लिटरची, हा 2 किलो गूळ आणि हे आपण आणलेले पळसाची फुलं. आता हे पळसाचे फुलं आपल्याला या टाकीमध्ये टाकून 10 दिवस सडवायचे आहेत आणि त्यानंतर तसंच हा गूळ याच्यामध्ये टाकण्यात आणि 10 दिवसानंतर आपण याला रोज सकाळ संध्याकाळ हलवून यापासून बोरान तयार होते. आणि हे बोरान आपल्या पिकाला इतकं उपयुक्त असते की आज आपण बाजारातून बोरान आणायला गेलं तर आपल्याला 500 ते 1000 रुपये खर्च येतो. तर हे आपल्याला नैसर्गिक बोरान निसर्गाने दिलेलं आज आपण तयार करून आपल्या नैसर्गिक सेंद्रिय शेतीमध्ये आपण वापरणार आहोत. आणि आता या उन्हाळ्यामध्येच हे पळसाची फुलं असल्यामुळं हे औषध आताच तयार केल्यामुळं आपल्याला पुन्हा त्रास होणार नाही आणि हे तयार केलेलं औषध हे कधीच खराब होणार नाही. यासाठी आपण हे औषध आताच तयार करून ठेवणार आहोत. तर नक्कीच ज्या शेतकऱ्यांना शेतीवर कमी खर्च करायचा असेल तर हा पर्याय नक्की ते निवडू शकतात आणि आपला शेतीवरील खर्च कमी करू शकतात. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.